पहिली गोष्ट हा मोर्चा नाहीये आम्ही कुठल्याही महानगरपालिकेतर्फे आम्ही फक्त आमचं निवेदन सादर करण्यासाठी आलेलो आहोत कुठल्याही प्रकारचं मोर्चाचं स्वरूप याला देऊ नका फक्त इथेच आहोत की आम्ही संख्येने इथे आलेलो आहोत कारण आता जो निवारा आम्हाला मिळालेला आहे तो फक्त तात्पुरत्या स्वरूपाचा आहे मग हा तात्पुरत्या स्वरूपाचा जो निवारा आहे तो सध्या आम्हाला एका शाळेमध्ये दिलेला आहे काही दिवसातच तुम्हाला माहिती आहे की आपले सुद्धा पाल्य शाळेमध्ये शिकतात आपल्याला माहिती आहे की काही दिवसात शाळा सुरू होतील मग शाळा सुरू होण्यापूर्वी शाळेची काही डागडूजी असेल रंगरंगोटी असेल हे करण्यासाठी शाळा प्रशासनाला शाळा रिकामी लागेल ना पण आता तिथे आम्ही सध्या राहतोय म्हणजे आमची व्यवस्था तिथे केलेली आहे पण ती तात्पुरती स्वरूपाची आहे मग ही व्यवस्था जेव्हा आमची नसेल तेव्हा आमची पुढे काय व्यवस्था होणार आहे किंवा आता तुम्ही जी आता तुम्ही पाहताय की सदा तिथे ठिकाणी घडलेला जो प्रकार सगळ्यांना माहिती आहे मग तिथल्या राहणाऱ्या स्थानिकांनी काय करायला हवं सर कारण तिथलं साहित्य आम्ही काढू शकत नाही आमच्याकडे कुठल्याही प्रकारचं साहित्य नाहीये आम्हाला फक्त आमच्या महत्वाच्या काही ठराविक गोष्टी म्हणजे काही पैसा अडक का असेल थोडाफार डाग असेल किंवा महत्वाची कागदपत्र असेल इतकंच फक्त काढण्याची परमिशन मिळाली तेही ही पाच ते दहा मिनिटात वर्षानुवर्ष मांडलेला संसार पाच ते दहा मिनिटात कसा काढायचा कसा काढला आम्ही कारण तुमचे अधिकारी जे काही जे काही कुणी असं मला कळत नाही मला न्याय व्यवस्था नाही माहिती नाही कळत आम्हाला कुठलाही न्याय आम्ही फक्त इथे आमची मागणी पोहोचवण्यासाठी आलेलो आहोत कुठल्याही प्रकारचा मोर्चा नाही आमच्या न्याय व्यवस्थेवरती आमचा शंभर टक्के विश्वास आहे ते आमच्यासाठी जे काही निर्णय घेतील तो आमच्या हितासाठीच घेतील फक्त आमचं इतकंच म्हणणं आहे की वास्तू जी वास्तू जे घर आम्ही सोडून राहतोय ते घर फक्त आम्हाला मिळावं आमची कुठेतरी सोय करावी शासनाने शासनाने आमचं पुनर्वसन करावं इतकीच आमची मागणी आहे जे मृत व्यक्ती झालेले आहेत त्या मृत व्यक्तींना जो काही शासनातर्फे जो काही धनादेश म्हणा किंवा जो काही निधी मंजूर झालेला आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचावा पोहोचवा ज्यांना अपघात झालेला आहे जे दवाखान्यामध्ये ऍडमिट आहेत त्यांच्यापर्यंत पैशा स्वरूपामध्ये किंवा ज्या स्वरूपामध्ये मदत देता येईल तेवढी मदत द्यावी पण ह्या सगळ्या मुद्द्यांमध्ये सगळेच मुद्दे आमच्यासाठी महत्वाचे आहेत कारण जे मृत झालेले आहेत तेही व्यक्ती तुम्ही पाहू शकाल आज त्यांच्या घरामध्ये तिसरा आहे पण तिसरा नसताना ती लोक इथे आमच्या सोबत आहेत तसं बघायला गेलं तर ज्याच्या घरामध्ये तिसरा असत ना तो घराच्या बाहेर नाही पडत आमच्या घरात तिसरं आहे आज आम्ही रस्त्यावर आहोत आमच्या घरात तिसरं आहे कारण सप्तशृंगी सोसायटीचा परिवार एकत्र आहे आमच्या घराचं तिसऱ्याच कार्य सोडून आज रस्त्यावर आहोत आमचं पुनर्वसन झालंच पाहिजे आम्हाला कळलंच पाहिजे की प्रशासन काय कुठली चालू आहे कारण शाळेमध्ये आम्ही किती दिवस राहणार स्वरूपाच्या व्यवस्थेमध्ये निसर्गाने सुद्धा आमच्यावर कोप केलेला आहे पाऊस ज्या दिवशी आमची इमारत कोसळली त्या दिवशी पाऊस किती दि होता पावसाचा काही नेम नाही कधीही पाऊस पडतोय म्हणजे पावसाळा सुरू झालाय आमच्यासाठी मग पावसाळा सुरू झालाय तर ह्या भर पावसाळा तुम्ही जरी ते लोक